नमस्कार, मी एकपात्री नाटक करीत आहे. माझे नाव ओवी अभिषेक लाड. काय म्हणता, ठाऊक नाही तुम्हाला? खरंच? मला वाटलं कळलं असेल तुम्हाला. अशा गोष्टी लपवून राहतात काय थोडीच. बरं, तुम्हाला माहित नाही म्हणून मी सांगते हा, पण कोणाला सांगू नका हा. आणि मी सांगितलं म्हणून तर मुळीच कोणाला सांगू नका. तुम्ही माझे खास आहात ना, म्हणून मी सांगते. पण मी कोणाच्या अध्यात मध्यात नसते हा. ती सवयच वाईट आहे हो. चुगली कर, इकडची काडी तिकडे लाव, कानातल्या कानात सांग, नाही गो जमत आपल्याला. आपण बरे आणि आपले काम बरे. कशाला नुसते शंभर चौकशा, ते नसता कुचाळक्या. ती सवय त्या गोदावरी बाईंची आहे. ती गोदावरी माहित नाही तुम्हाला? ते बसके नाक, थोडे वाकडे दात, हा तीच ती. म्हणजे त्याच ते गोदावरी बाई. मागच्या वर्षी त्यांची मुलगी पळून गेली आणि आता ना करकरून फिरतात की हो. मी असते तर मला नसतं मिरवले, मी शर्मेनच अर्धमेले झाले असते. मी काय म्हणत होते, त्या गोदावरी बाईंच्या नादात विसरले बघा. ती सवयच वाईट आहे हो त्यांची. इकडची काडी तिकडे लाव. मी बोलत काय बसले आहे, मला खूप कामे आहेत. तुमच्यासारखी थोडी मी मोकळी आहे. अजून जेवण करायचंय, भांडी घासायची आहेत, कपडे घासायचे आहेत. चला मग निघते. धन्यवाद.